Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा परिसरात ड्रग्ज आणि गांजाबरोबर आता गुन्हेगारी प्रकाराने अक्षरशः हैदोस घातलाय. विट्यातील पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की करून पोलिसाची कॉलर धरल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. यावेळी सदर आरोपीने पोलिसांची कॉलर धरून तुला ठेवणार नाही असा दम देखील ठोकलाय. सांगली रस्त्यावरील मायक्का नगर परिसरात पेट्रोलिंग दरम्यान हा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी अक्षय सुनील धुमाळ याला विटा पोलिसांनी अटक केली आहे. तर पोलिसाची कॉलर धरल्याचा आणि धक्काबुक्कीचा खळबळजनक प्रकार समोर आल्याने परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. विटा परिसरात ड्रग्ज, गांजा, मटका, गुटखा आणि अन्य वाढत्या गुन्हेगारी प्रकाराने अक्षरशः हैदोस घातला असताना आता विट्यातील पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की करून पोलिसाची कॉलर धरल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. तर यावेळी सदर आरोपीने पोलिसांची कॉलर धरून तुला ठेवणार नाही असा दम देखील ठोकला आहे.
सांगली रस्त्यावरील मायाक्का नगर परिसरात पेट्रोलिंग दरम्यान हा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल धोंडीबा बबन वागतकर वय सत्तावीस वर्षे हे काल रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सांगली रस्त्यावरील मायाक्का नगर येथे पोलिसांच्या पिंजरा गाडीतून पेट्रोलिंग करत असताना अक्षय सुनील धुमाळ वय एकवीस वर्षे राहणार मायाक्का नगर विटा हा रस्त्यावर उभा राहून आरडाओरडा करीत होता. यावेळी पोलीस कर्मचारी धोंडीबा वागतकर यांनी अक्षय धुमाळ यास रस्त्याच्या बाजूला हो असे सांगितले. यावेळी अक्षय धुमाळ याने पोलीस कर्मचारी वागतकर यांना तुमचा काय संबंध नाही, तुम्ही मला काही सांगायचं नाही असे म्हणून गाडीवर जोरजोरात हाताने मारण्यास सुरुवात केली. यावेळी पोलीस कर्मचारी वागतकर यांनी अक्षय धुमाळ याला समजावून सांगत असताना धुमाळ हा पोलिसांना मारण्यासाठी अंगावर धावून गेला. यावेळी अक्षय धुमाळ याने पोलीस कर्मचारी धोंडीबा वागतकर यांची कॉलर पकडून त्यांना धक्काबुक्की करून अंगाशी झोंबाझोंबी सुरू केली. यावेळी सोबत असणाऱ्या पोलीस कर्मचारी सुतार यांनी अक्षय धुमाळ याला आमच्या अंगाजवळ येऊ नको असे सांगितले. यावेळी अक्षय धुमाळ याने मोठमोठ्याने शिवीगाळ करून मला घेऊन गेला तर तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी पोलिसांना दिली. या प्रकरणी अक्षय सुनील धुमाळ याला विटा पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर शासकीय कामामध्ये अडथळा केल्याबद्दल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच विट्यात ड्रग्ज गांजासोबत गुन्हेगारी फोफावली असताना आता थेट पोलिसांची कॉलर धरल्याचा आणि पोलिसांना धक्काबुक्की करून शिवीगाळ करत तुम्हाला ठेवणार नाही असा दम दिल्याचा खळबळजनक प्रकार समोर आल्याने परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.